हळूहळू पूर्णविराम मिळेल आणि सगळे पक्ष आपापल्या अप निवडणुकीच्या तयारीला लागतील भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली म्हणजेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदेंच्या नेतृत्वाखाली अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली जी अठरा पक्षांची महाविकास तयार झाली महा महायुती पक्ष महायुती तयार झाली त्या महायुतीची लोकसभाशा विधानसभाशा कार्यकर्त्यांची नेत्यांची बैठक घेऊन त्या अठरा पक्षांची जी महायुती झाली त्या महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना समन्वयाने आगामी काळात आपल्याला दोन महिने काम करायचं आहे याच्या सूचना देण्यासाठी निवडणुका अधीक ने हे आपण नीट प्रयत्न केल्या तर जिंकणार आहोतच पण अधिक मार्जिनने आपण जिंकू हे हा कॉन्फिडन्स सगळ्यांना देण्यासाठी काल बारामती लोकसभेची एकत्र झाली ज्याला सहा विधानसभांचे प्रत्येकी पन्नास अशा तीनशे जणांची बैठक झाली शहरामध्ये कंपॅरेटिव्हली वेगवेगळ्या बैठका करणं सोपं असतं म्हणून विधानसभाच्या पुणे लोकसभेच्या बैठका आज शिवाजीनगर विधानसभेपासून सुरू केली आज तीन आहेत त्याच्यानंतरची जी आहे ती पर्वती विधानसभेची आहे आणि त्याच्यानंतरची जी आहे ती कोथूड विधानसभेची आहे उद्या तीन अशा सहा विधानसभांचा एक लोकसभा तयार होतो मग राहील माझ्याकडे ज्या तीन लोकसभा आहेत त्यातली शिरूर लोकसभेची ती ठरली होती सोळाला पण शेवटची महाराष्ट्रातली कॅबिनेट अचानक सोळाला लावावे लागल्यामुळे मी आणि दिलीप वळसे पाटील दोघेही कॅबिनेटला अडकू म्हणून ते आम्ही पोस्टपोन केले की ह्या हा सगळा क्रम झाला की करू या बैठकीमध्ये साधारणतः एका घरामध्ये नात्याची रक्ताची चार माणसं असूनसुद्धा कितीतरी वेळेला मतभेद होतात भांडणं होतात कधीकधी रुसून पण लोकं जातात एका रक्ताच्या नात्याच्या एका घरात त्याच घरामध्ये वेळेला लग्न असल्यामुळे अनेक घरातले येतात मामा आले मावशी आली माचा आला दूरचा मित्र आला त्यावेळेला जरा जास्त गोंधळ होतो त्यावेळेला प्रमुख चांगला नसला आणि त्याने सगळ्यांना जर काम नीट नाही वाटली आणि त्याने सगळ्यांना आपल्याला समन्वय राहायचं नाही असं म्हटलं तर त्या लग्नाचा लग्नाच्याऐवजी गोंधळ होतो आम्ही हाच प्रयत्न करतो हो आहोत की भारतीय जनता पार्टी एक पक्ष एका रक्ताचा एका नात्याचा एका विचाराचा त्यात जिवंत माणसं असल्यामुळे काही ना काही कुरकुर असतेच ना असं आदर्श कोणी म्हणण्याचं कारण नाही पण मग त्याच्याबरोबर आता राष्ट्रवादी जोडली गेली शिवसेना जोडली गेली आर पी आय जोडली गेली शिवसंघा जोडली गेली मोठी यादी आहे अठरा पक्षांची तर त्या सगळ्या एकत्र येण्यामध्ये काहीतरी मग आमचं पोस्टरवरच नाव नाही आमचा फ्लेक्सवरच फोटो नाही आमचा छोटा फोटो आम्हाला सभेत बोलायला दिलं नाही अशा विषयांना वेळीच काही एक नियमावली करावी ज्याला आम्ही नाव दिलं आहे करावे आणि न करावे डूज अँड डोंट्स त्याची सगळी चर्चा तर एकदा ही मोठ पक्की झाली की काही अडचणच राहील असं मला वाटत नाही मी सगळ्यांपुढे जे एक गणित मांडलं ते मांडून माझं बोलणं संपवतं मग आपण बोला मी असं म्हटलं की विरोधक परसेप्शन क्रिएट करत आहेत कारण सोशल मीडिया फार सोपा झाला एक पोस्ट टाकली की मी टाकली आता तुम्ही समोर त्याचं खंडन करत बसा ते परसेप्शन कसं क्रिएट करत आहे की नाही ही सीट अवघड आहे पण मी सगळ्यांपुढे सोपं गणित असं मांडलं की मागच्या वेळेला गिरीश बापटांना सहा लाख एकतीस हजार मतं मिळाली या सहा लाख एकतीस हजार मतांपैकी किती मतं कमी होतील असं आपल्याला वाटतं तर तुम्ही पण हे मान्य कराल की जास्ती जास्तीत जास्त उद्धव ठाकरेंची सेना जी काही शिल्लक आहे ज्याला उद्धव सेना म्हणल्यापेक्षा शिल्लक सेना म्हटलं पाहिजे तर त्याची एक पन्नास हजार तुम्हाला एवढं कमी त्यांना लेखू नका त्याची एक लाख मतं कमी होती तर पाच लाख एकतीस हजार झाली मग मी सगळ्यांना प्रश्न विचारला की अजितदादा आल्यामुळे किती जोडली गेली तो लोकं दोन लाख अडीच लाख काही म्हणायला लागले म्हणजे आपण दीड लाख धरू म्हणजे मागच्या वेळेच्यामध्ये एक मायनस आणि मागच्या वेळामध्ये दीड जोडलं हे झालं कागदावरचं साडेस पाच वर्षात मोदीजींनी काय काय केलं थेट चंद्रावर तिरंगा पडकावला हां ते मधल्या काळात पाच वर्षात कोविड आला तर कोविडमुळे ना ह्या देशातला माणूस साठ देशांमधला माणूस ह्या माणूस येतं की मोदींमुळे जगलो मोदींमुळे जगलो मोदींमुळे जगलो त्यामुळे वाढलेली मतं मोदींची ती मी सहा एकतीसमध्ये जरतच नाहीत आणि अजित पवार आलेले जरतच नाहीत तर ती किती होतात याची टोटलच करत बसा काउंटिंग नंतर कळेल की ते किती होतात आणि त्यामुळे हे जे भंपक परसेप्शन क्रिएट करणं चाललं आहे की हा उभा झाला तर टक्कर देईल आणि तो उभा झाला टक्कर देईल विचार करून उभे राहा कारण आमच्या सहा एकतीसमध्ये फक्त एक, एक लाखाने मी कमी करतो आणि दीड लाखाने जोडतो आहे मधल्या काळात मोदींची पॉप्युलरिटी ज्या लेवलला ले, गेली एकनाथजींची पॉप्युलरिटी ज्या लेवलला ले। गेली महाराष्ट्रातला एक महिलांसंबंधीचा निर्णय आम्ही जो केला की पुरुषाने आपल्या नावामध्ये आईचं नाव जोडायचं व डसाडसा रडतायत आमच्या घरामधल्या महिला पण त्यांना हे कल्पनेच्या बाहेरचं आणि आग्रह असा धरलेला आहे एक एकनाथजीनी की आपलं नाव आईचं नाव मग भावाचं नाव चंद्रकांत सरस्वती बच्छू पाट आणि तो कायदा केला नुसतं भावनिक नाही आहे जमेल तर करा नाही आहे आता यापुढे बँकेपासून आधार कार्डापासून सगळ्या ठिकाणी बाय लॉ करेक्शन करावं लागणार आहे पन्नास टक्के महिला आहे नऊ कोटी वोटर आहेत असं कळलं नऊ कोटी समथिंगला साडेचार कोटी महिला आहेत कुठल्याही राजकीय पक्षाला आउटराईट जिंकायला दोन कोटी ऐंशी लाख मतं लागतात साडेचार कोटी महिला ज्या आहेत त्यातल्या सव्वा दोन कोटी मतदान करणार असतील त्याचे दोन कोटी मतदान करतील भरभरून आणि एका राजकीय पक्षाला आऊटराईट व्हिक्ट्री घ्यायला दोन कोटी ऐंशी लाख मतं लागतात कारण नऊ कोटी मतदान कधी होत नाही साडेचार कोटी होते त्यातलं सव्वा दोन कोटी लागल्यानंतरच होतात पण दोन ऐंशी सेफ आणि त्यामुळे आत्ताच महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा आम्ही जिंकलेल्या आहेत आणि त्या भावनिक हवेतलं मी बोलत नाही एक एक मतदारसंघातून मी कागदावर गणित मांडायला तयार आहे ना की मागच्या वेळेला मतं किती मांडलेली होती त्यातले किती कमी होतील आत्ता किती वाढतील वगैरे होतील आमच्या सहाय्यतीसवर कोणी परिणाम करण्याचं कारणच नाही ना ती आमची मतं आहेत ना त्याला पर... बघा मी इंग्लिशमधला शब्द वापरतो मग त्याला मराठीतलाही शब्द देऊ प्रत्येक पक्षाची प्रत्येक माणसाचे एक इंटरेन्सिक पॉवर असते त्याला मराठीत म्हणूया आपण की ती त्याची मूळ शक्ती असते ती इंटरेन्सिक पॉवरला कोणी हात लावू शकत नाही चांगला नेता तो चांगला पक्ष तो ती इंटरेन्सिक पॉवर वाढवत जातो त्यामुळे आमची इंट्रेन्झिक पॉवर जी आहे ती सहा लाख एकतीस हजारची गेल्या वेळेला आमच्यावर जे होते ते सगळे आहेत फक्त उद्धव ठाकरेंची सेना नाही तर त्याच्यामध्ये मोरे येऊन आमचा शेअर कसा काय खातील त्यांनी खाल्ला शेअर तर तो समोरच्यांचा खातील ना म्हणजे मोहन जोशींचा खातील अपक्ष उभं त्यामुळे आमची मतं इंटॅक्ट आहेत आणि त्याचा वर्षानुवर्षाचा आपला अनुभव आहे की ही मतं उमेदवारी बघत नाही ती मतं ही डायरेक्ट म्हणजे आम्हाला मोदीजींनी एक महिन्यापूर्वी सांगितलं आमच्यापैकी काही जणांनी म्हटलं की मोदीजी हो उमेदवार जल्दी निश्चित होण्याचे म्हणून अरे मालूम नाही को निश्चित व्हा कपका आम्ही चवकलो म्हटलं आम्हाला कसं माहीत नाही तर म्हटलं नाही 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 अरे नाही कमल उमेदवार तर कपकाताई व्हा काय म्हणाले कमल उमेदवार तर कपकात आहे हुआ आम्ही कमळवाले आहोत शिवसेनेचंही असंच आहे की आज ठरलं त्यांचं कमळ इथे पलीकडच्या मतदारसंघामध्ये धनुष्यमान असेल तर आमचे सगळे धनुष्यमान मतदान ओ आमचा मतदार हा घड्याळ मतदान करणं सोपं आहे का करणार एकतीस नाही मला काही मला माझ्या गुरुने काय सांगितलं की तुमची एक बावीसमधली इमारत आहे त्यात खोली क्रमांक तीनशे अकरा तुमची आहे त्यातला कचरा साफ करा तीनशे दहामध्ये कचरा साधला तर घराचा मालक जो आहे आता आमच्या महाराष्ट्रात घराचे मालक तीन आहेत एक आहेत शिंदे एक आहेत फडणवीस एक आहेत पवार ते मी विचारायला जरी गेलो तरी म्हणते तुझी खोली फुटली तीनशे भाव तिथे नीट चाललेलं चाललं आहे तीनशे एकवीसचं बघतो ना मी जाणं <laughs> बाबा म्हणतो देवेंद्रजी हे महाराष्ट्रामध्ये असे नेते जन्माला आले की त्यांनी भल्याभल्यांची झोप हो उडवली ते प्रत्येक गोष्ट ताऊन सुलाकून करतात आणि त्यामुळे जर ताऊन सुलाकून ते उमेदवार ठरवणार असतील जिथे वोटिंगच आहे बहुतेक सात मेल केवढा वेळ आहे तर त्याच्यात त्याच्यावरून तुम्ही हा निष्कर्ष काढणं की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आम्ही कसे जिंकणार आता ते असा उमेदवार काढतील सोलापूरला तुम्ही मला पहिला फोन कराल यार या निघाला यार उमेदवार हां कसब्यामध्ये ते बघा कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये आपण जर आकडेवारी वेळ आहे एवढा आकडेवारीवर जर गेलो तर जेव्हा जेव्हा निवडणूक बापटसाहेब जेव्हा बापटसाहेब सुद्धा जिंकले त्या त्यावेळेला तीन चार कॅन्डिडेटनी मतं खाल्ली बापटसाहेब कधी अठ्ठेचाळीस हजारवर पण जिंकले साहेब कधी त्रेपन्न हजारावर जिंकले रासनेना मतं पडली त्रेसष्ट हजार आणि त्यामुळे एकही सगळ्यांनी म्हणून ठरवलं की यांना हरवायचं आणि त्यामुळे मतांचं आमचं पर्सेंटेज कमीच नाही झालं त्रेसष्ट हजार मतं हे रासनेला पडली ज्या बापटांनी अठ्ठेचाळीस हजार त्रेपन्न हजार विजय मिळवला होता समोर समोर म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तिसरा कॅन्डिडेट कोणते तीनशे चौपन्नवाला आहे चौथा कॅन्डिडेट अठ्ठावन्नवाला आहे असं सगळ्यांनी मिळून कन्सल्टेशन म्हणून आम्ही हलो मुळात कसं आहे की पोटनिवडणुकीची गणितं ही मोदीजींसारख्या सगळ्या जगाने नेतृत्व मानलेल्या निवडणुकीशी लागूच होतं मोदी फॅक्टर खाली किती पोचला आहे तर माझ्याबरोबर खरंच मी पण वेश बदलतो काल माझा एका फॅमिली टी व्ही इंटरव्ह्यू पण फॅमिली प्रॉब्लेम फॅमिली प्रश्नांसाठी घेतला त्याने आग्रह धरला की तुम्ही टी शर्ट घाला तर त्या त्या ते टी इंटरव्ह्यूला आल्याने सुद्धा मला पहिल्यांदा टी शर्टमध्ये पाहिलं तर टी शर्ट गॉगलमध्ये मी येतो आणि तुम्ही पण सगळा वेश बदलून म्हणून या आता पण शंभर लोकांना भेटेल तुम्ही म्हणता ना शंभर लोकांना चलो यादी आपले निकाल जर नव्वद लोकांनी मोदी या लोक हे म्हणतील

पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांना जेवढं लांबचं दिसतं तेवढं ला कोणालाच दिसत नाही ते चुकीचा पत्ता कधी टाकत नाही की शेवटी रक्ताच्या नात्याच्या घरांमध्ये सुद्धा मतभेद असतात ते मतभेद कोणीतरी त्या कुटुंबाला सांगू शकणारा सगळ्यांना बसवतो आणि संपवतो आणि मग हळूहळू हळूहळू त्या घरातलं वातावरण निवडतं तसं इच्छुक असणं तो पोलिटिकल पार्टी झाला आहे तो काय भजन मंडळीत नाही आला ना आणि भजन मंडळी मी चुकीच्या अर्थ नाही म्हणत आहे तो भजन मंडळी अशा अर्थाने की त्या त्या पंथाचा जो आहे तो कधी निवडणुकीच्या अपेक्षाच नाही तर पण राजकारणात येतो निवडणुकीची अपेक्षा जाणार तो पहिला नगरसेवक मागणार विधानसभा मागणार लोकसभा मागणार म्हणजे आमचे गडकरी नेहमी गमतीने असं म्हणतात किंवा त्याला पहिली कॉर्पोरेशन हवी असते पॉप्युअर टी हा हा आयुष्यात समाधानी झाला मग कधीतरी त्याला विधानसभा लागतो कधी त्याला लोकसभा लागते कधी त्याला मिनिस्ट्री लागते कधी त्याला बरी मिनिस्ट्री लागते असा हा न संपणारा प्रवास आहे त्याच्यामध्ये त्याला जर पुढचा प्रवास नीट करायचा असेल हे वाक्य माझं

त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना एकमेकाबद्दल काय वाटतं यावर म्हणण्याचं मला हिंदू हिंदू मी हिंदू पुरुष असल्यामुळे हिंदू माणूस हा नेहमी आपल्या कुटुंबातल्याही सगळ्यांना आपापली मतं व्यक्त करायला लावतो श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुनाला सल्ला देऊन शेवटी म्हटलं की सल्ला दिला आता तुझं तू बघ कशाच काही घोटाळा झाला नाही हे काही कॅशने पेमेंट आलं नाही हे बायचेक पेमेंट आलेलं आहे बाय पेमेंट आलं आहे आर टी जी एसने पेमेंट आलेलं आहे एकाच पक्षाला मिळालेलं आहे सगळ्या पक्षांना मिळालेलं आहे ज्यावेळेला बा देशातल्या निवडणुकांमध्ये दे प्रचंड मोठ्या प्रमाणात ब्लॅक मनीचा वापर होत होता त्यावेळेला देशाचे अर्थमंत्री अरुण जेटलीची जे प्रचंड ब्रिलियंट आ... ज्याला म्हणता येईल की टॅक्स डिझायनर होते प्रचंड ब्रिलियन्स म्हणजे विरोधकसुद्धा त्यांच्या ब्रिलियन्सीला नमस्कार करतो त्यांनी हा प्रस्ताव मांडला की अरे बाबा रे शेवटी ब्लॅक मनीचा उपयोग का होतो तर तुम्ही त्याला त्या पॉलिटिकल पार्टीला त्या कंपनीला व्हाईटमध्ये दे देणग्या देण्याची प्रोविजन ठेवत नाही ती प्रोविजन झाली आणि मग प्रत्येक पार्टी आपल्या कॅन्डिडेटला व्हाईटमध्ये पैसे पाठवायला लागली त्याला आग्रह धरला की तू व्हाईटमध्ये बिलं पे कर आणि त्यामुळे मला असं वाटतं की ब्लॅक मनीला छेद देण्यासाठी लागलेली ही रचना जी आहे हा सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये काही सूचना कराव्यात सुप्रीम कोर्टाला सूचना करणारा मी नाही परंतु भारतीय जनता पार्टीलाच मिळाला स शिवसेनेला मिळाल्या राष्ट्रवादीला मिळाल्या तृणमूलला मिळाल्या इकडे आमच्या चंद्रशेखर रावांना मिळालं हां का परिणाम होईल लोक हे बघा पूर्वी हा प्रॉब्लेम होता की लोकांना एखाद्या विषयाचं चुकीचं कळायचं आता तुम्ही आज माझ्याबरोबर तुम्ही महिला असल्यामुळे कोणते पुरुष माझ्याबरोबर गाडीतून चाला आणि नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी पाड्यावर जाऊ तर त्याने टी व्हीवर इलेक्ट्रिक इलेक्ट काय म्हणू इलेक्ट्रॉनिक बॉन्ड पाहिलेलेच आहेत आणि तो माझ्यावर डिबेट करायला बसेल की अरे आत्ता चुकलं त्यांनी काय कॅश नाही दिले का त्याने तर चेक नाही दिले ना त्या जाहिरात आहे ना त्यामुळे ह्या देशातल्या मतदारांवर त्याच्या खोट्या थापा ज्या जा आहेत ज्याला चुकीची परसेप्शन क्रिएट करणं म्हणायचं काही परिणाम होतं कुठे हो नाही ना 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 असं आहे की माझा व्यक्तिशय आग्रह मला जेव्हा सातला उमेदवार उमेदवारी ऑफर केली नितीनजी अध्यक्ष होते आणि नितीनजींच्या आग्रहामुळे दोन हजार चारला मी बी जे पीमध्ये जबाबदारी घेतली नितीनजी मला म्हणाले की तुला पुणे पदवीला लढवायचे म्हणजे एक वर्ष आधी उमेदवारी लागेल तुला वेळा आहे काय असं देत नसतात एक वर्ष म्हणून मग मी कुठे तुमच्या मागे लागलं पण मला मिळाली एक वर्ष आधी मी त्यामुळे मी पाच जिल्ह्याच्या मतदारसंघामध्ये एक लाख किलोमीटर प्रवास केला एक लाख किलोमीटर आणि ग जावडेकर हल्ले होते ऐंशी मत नव्वद मताने मी नव्वद हजाराचे मार्जिनने शिकलो त्यामुळे आधी उमेदवारी घोषित करणं चांगलं असतं यावेळेला आम्ही जवळजवळ गेले पाच वर्ष लोकसभेची नीट तयारी करण्यामुळे म्हणजे आम्ही सरकार न येतासुद्धा तितकेच ॲक्टिव्ह होतो मी अध्यक्ष होतो राजे त्यामुळे आमच्याकडे पुरेशा आधी जजमेंट होतो सॉरी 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 ते मगाचं बिल्डिंगचं उदाहरण पुन्हा देऊ मालकाने सांगितलं आहे की तीनशे बावीस ही साफ करत बसलो आहे ते वरून जेव्हा दरोप देतील की तीनशे एकवीससाठी साठी आहे दिल्लीला लगेच जाईल गेल्या आठवड्यात दोनदा गेलो आता आज बोलवलं तर जाईल कुठे एवढंच सांगेल की मागच्या वेळेपेक्षा खूप जास्त दादांचं निवेदन होऊ द्या दादांनी सोळा तारखेला

पण रोहित पवार हे जर हुशार राजकारणी असतील तर त्यांनी त्यावेळेचे सर्वे रिपोर्ट पाहिले तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहापैकी चार विधानसभा मतदारसंघ अमितबाईंच्या होम डिपार्टमेंटच्या इंटेलिजन्समध्ये सुद्धा चारही ठिकाणी चंद्रकांत पाटील विजयी होईल असा रिपोर्ट आल्यानंतरही अमितबाईंनी भविष्यातल्या काही गणिताच्या दृष्टीने मला आग्रह धरला की तू पुन्हा लढव

तर तुमची प्रेस कॉन्फरन्सची वेळ कमी होईल कारण त्या प्रश्नालाही मी उत्तर असं दिलं आहे की या महाराष्ट्रामध्ये मा दे देवेंद्र फडणवीस नावाचे एक डॉक्टर असे आहेत की ज्यांना निदान पटकन होतं आणि एक्झॅक्ट गोळी आणि एक्झॅक्ट इंजेक्शन देता येतं पण त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मा गेल्या दहा बारा वर्षामध्ये कुठलाही प्रश्न त्यांनी लिलयने सोडवला आणि त्यामुळे चांगल्या अर्थाने लोकं जरा दपटूनच असतात देवेंद्र फडणवीसांना आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला त्या नाराज माणसाला बोलवतात त्यावेळेला त्याचं निदान करून लगेच त्याला औषध देतात तो औषध घेऊन बरा ऐवजी दवाखान्यातून बाहेर पडण्यापूर्वीच बरा झालेला असतो